श्रवणयंत्राचं एका कर्णबधिराच्या जीवनामध्ये किती अनन्यसाधारण महत्व आहे हे या इथल्या विद- अं, विद्यार्थ्याला विद्यार्थ्याला शिकवणारे शिक्षक आणि त्याच्या संबंधित मुख्याध्यापक आणि हे जे सामाजिक कार्य करणारी ओन्ली समाजसेवा अ, संस्था आहे, तर यांनी ओळखून त्या विद्यार्थ्याला प्राथमिक तपासणीसाठी आपल्या रेड क्रॉसमध्ये पाठवलं. बधिरमुख विद्यालयामध्ये गवारी सरांनी त्याची हेअरिंग टेस्टिंग केली आणि हेअरिंग टेस्टिंग करून त्याला दोन्ही कानाला दोन हेअरिंग लॉस निघाल्यामुळे दोन श्रवण यंत्राची गरज आहे असं त्या ऑडिओग्रामवरून आपल्याला समजल्यामुळं त्यांनी तात्काळ ती दोन श्रवण यंत्र ओन्ली समाजसेवेच्या अ, संस्थेच्या माध्यमातून अ, राहुल वाणी सरांनी उपलब्ध केली. खरोखर मी या ठिकाणी अ, सुलाखे हायस्कूलचे मुख्याध्यापक, त्यांचे अ, वर्गशिक्षक, त्यांचा सर्व स्टाफ अ, आणि ही समाजसेवी संस्था या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो, कारण आम्ही याच क्षेत्रामध्ये काम करत असल्यामुळे त्याची जाणीव जागृती खूप आहे. याचा निश्चित या अ, अमोलला अ, खर निश्चित फायदा होणार आहे आणि त्याची दहावीची परीक्षा तोंडावर येऊन ठेपलेली आहे. अगदी योग्य वेळी त्याला हे हेअरिंग एड दिलं, त्याबद्दल पुनश्च एकदा मी सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.